नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की दिवाळी हा सण का साजरा केला जातो आणि अशी कोणती 6 कारणे आहेत की ज्याच्यामुळे दिवाळी हा सण साजरा केला जातो. तर त्यातील पहिले कारण आहे की श्रीरामांचा वनवास, म्हणजेच श्रीरामांचा वनवास संपला. हे धार्मिक ग्रंथानुसार कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीराम 14 वर्षांचा वनवास पूर्ण करून आपल्या जन्मभूमी म्हणजेच अयोध्या शहरात परतले. यावेळी संपूर्ण अयोध्येतील जनतेने दीपोत्सवाचे आयोजन करून प्रभू श्रीरामांचे स्वागत केले आणि तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील अमावस्या तिथीला दिवाळी हा सण उत्साहात साजरा केला जातो आहे. आणि दुसरे कारण असं आहे की पांडव राज्यात परतले, म्हणजेच की महाभारत काळात कौरवांनी शकुनी मामाच्या मदतीने पांडवांना बुद्धिबळाच्या खेळात पराभूत केले आणि कपटाने त्यांच्याकडून सर्व काही काढून घेतले. यानंतर पांडवांना राज्य सोडून 13 वर्षासाठी वनवासात जावे लागले होते आणि त्यानंतर ते कार्तिक अमावस्येला पाचही पांडव म्हणजेच युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे 13 वर्षांचा वनवास संपवून आपल्या राज्यात आले. त्यांच्या या परतीचा जो आनंद आहे तो साजरा करण्यासाठी राज्यातील जनतेने दिवे लावले आणि तो दिवस होता कार्तिकीय अमावस्येचा, म्हणजेच अर्थात दिवाळी. तेव्हापासून दिवाळी हा सण म्हणून साजरा करण्यात आला. आणि तिसरं कारण आहे की राजा विक्रमादित्य यांचा राज्याभिषेक. राजा विक्रमादित्य हे प्राचीन भारताचे महान सम्राट होते. ते एक आदर्श राजा होते. ते त्यांच्या औदार्य आणि धैर्यासाठी ओळखले जायचे. कार्तिकीय अमावस्येला त्यांचा राज्याभिषेक झाला असे म्हणतात आणि तेव्हापासून या अशा धर्मनिष्ठ राजाच्या स्मरणार्थ दिवाळी हा सण साजरा केला जाऊ लागला. आणि चौथं कारण आहे की देवी लक्ष्मीने अवतार घेतला, म्हणजेच पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीचा अवतार झाला होता. माता लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धीची देवी मानली जाते आणि त्यामुळे प्रत्येक घरात दिवा लावण्यासोबतच आपण देवी लक्ष्मीची पूजाही करतो. त्याच्यानंतर पाचवं कारण आहे की सहाव्या शीख गुरूंचा स्वातंत्र्य दिन.
म्हणजेच शीख समाजातील लोक त्यांचे सहावे गुरु श्री हरगोविंदजी यांच्या स्मरणार्थ दिवाळी साजरी करतात. मुघल सम्राट जहांगीरांच्या बंदिवासात गुरु श्री हरगोविंदजी ग्वाल्हेर तुरुंगात होते, जिथून सुटका झाल्यानंतर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तेव्हापासून या दिवशी हा सण साजरा केला जातो. आणि शेवटचं म्हणजेच सहावं कारण असं आहे की नरकासुराचा वध. दिवाळीचा सण साजरा करण्यामागे आणखी एक मोठी कथा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर या राक्षसाचा वध केला असे सांगितले जाते. आणि प्राग्ज्योतिषपूर नगरीचा राजा म्हणजेच नरकासूर नावाचा राक्षस होता. त्याने आपल्या सामर्थ्याने इंद्र, वरुण, अग्नी, वायू इत्यादी सर्व देवांना त्रास दिला आणि तो संतांनाही त्रास द्यायचा, महिलांवरती अत्याचार करायचा. तसेच साधू संतांच्या 16,000 महिलांनाही त्यांनी ताब्यात घेतले. जेव्हा त्याचे अत्याचार खूप वाढले तेव्हा देव आणि ऋषींनी भगवान श्रीकृष्णाचा आश्रय घेतला. नंतर भगवान श्रीकृष्णाने त्याला नरकासुरापासून मुक्त करण्याचे आश्वासन दिले. पण नरकासुराला एका स्त्रीच्या हातून मरण्याचा शाप मिळाला. म्हणून भगवान श्रीकृष्णाने आपली पत्नी म्हणजेच की सत्यभामा हिला सारथी बनवले आणि तिच्या मदतीने नरकासुराचा वध केला. अशा रीतीने कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून देव आणि संतांना त्यांच्या दहशतीतून मुक्त केले. त्याच्या आनंदात लोक दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्तिक महिन्यातील अमावस्येला आपापल्या घरी दिवे लावायचे आणि तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दिवाळी हा सण साजरा होऊ लागला. तर हे जे 6 कारणं आहेत, ह्या कारणांमुळे दिवाळी हा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पण यापैकी काही कारणे जे आहेत किंवा कथा आहेत या काहींना माहीत असतीलही नसतीलही, पण हा सण तेव्हापासून साजरा होऊ लागला. आणि हा सण साजरा करावा का? तर हो, नक्कीच सर्वांनी हा सण साजरा करावा. धन्यवाद.